नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चालू आहेत गणपतीचा टाईम चालू आहे आणि 2 दिवसावरतीच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. पण आत्ता संध्याकाळचे वाजलेत 8, 8:30 झाले असतील आणि आज आपण आलो ह्या टायमामध्ये आपली जी मराठी शाळा आहे, raigad jilha parishad शाळा मराठी या ठिकाणी. इथे आल्यानंतर आम्ही जस्ट श्रीवर्धनला गेलो होतो, पण येता येता आम्हाला असं कळलं की इथे लाईट्स वगैरे दिसल्या, तर आम्ही इथे आलो. तर आम्हाला असं कळलं की इथे मागील काही दिवस raigad जिल्ह्यामध्ये आपले महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामार्फत टप्पा क्रमांक 2 चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या शाळेमध्ये आपल्या शाळेने देखील raigad jilha parishad शाळा कोलमांडले यांनी देखील सहभाग घेतला होता, सहभाग नोंदवला होता. तर आपल्या शाळेमध्ये आता raigad जिल्हा स्तरावरून जे मूल्यांकन करण्यासाठी म्हणजेच आपली शाळा कशी बनली आहे, मागच्या वेळेला पण आपण व्हिडिओ एक बनवला होता जो पूर्वीचा व्हिडिओ होता, पण आता त्या व्हिडिओनंतर शाळेमध्ये खूप मोठा फरक बदल झाला आहे. या फरक झाला याच्यासाठी आपल्या गावातील नागरिक, दानशूर व्यक्ती आणि पालक असू दे किंवा शिक्षण कमिटी, ग्रामपंचायत सर्व कमिटीमधले मेंबर आणि जे शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांचं मोठं योगदान आहे. आणि ह्या गोष्टी करताना कोणी म्हणजे असा कोणता शासकीय फंड वापरायचा नव्हता. ह्या जो उपक्रम होता याच्यामध्ये कोणता शासकीय फंड वापरायचा नव्हता. जे पण करायचं होतं ते ग्रामस्थांच्या, शिक्षकांच्या, पालकांच्या मेहनतीने आणि त्यांच्या वरती सगळं होणार होतं. आता आपण व्हिडिओ नंतर टाकणार आहोत, उद्या सकाळी जेव्हा येऊ ना त्यावेळेला आपण शाळेचा व्हिडिओ टाकू. त्या अगोदर तुम्हाला एक खुशखबर देतो की आपल्या ह्या कोलमांडले मराठी शाळेचा आपल्या या तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलाय, जे म्हणजे प्रथम क्रमांक ह्याच्यामध्ये आलाय. जे सुशोभीकरण असू दे किंवा मग आणखी काही गोष्टी या शाळेमध्ये लावल्यात, आपण डिटेल्समध्ये उद्या बघूच. पण आता आपण जाणार आहोत आतमध्ये जे जिल्हा स्तरावरून जे कमिटी आली आहे, जे म्हणजे आता जे का नंबर निघालेत आपल्या कोलमांडल्या शाळेला 1 नंबर, 2 नंबरला राणवली शाळा आणि 3 नंबर हरिहरेश्वर शाळा. याच्यामध्ये या 3 शाळा जिल्हा स्तरावरती गेल्या, काही जिल्हा स्तरावरच्या देखील शाळा असणार आहेत याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये देखील नंबर काढले जाणार. तर आपण आता डायरेक्ट जाऊया आपली जी जिल्हा स्तरावरची जी कमिटी आली आहे त्यांच्याकडे, त्यांना विचारूया नक्की कसं त्यांनी मूल्यांकन केलं आहे.
आणि हे सगळं घडवताना माझे सहकारी शिक्षक जे आहेत त्यांचा मला मोलाचा
मस्त झाला आणि फोन ठेवलाय ना वर मी पण.
वगैरे ते सगळं काढून घ्या. इतिवृत्तात वाटल्यास तर एखादा दुसरा हे लावून द्या.
तर मॅडम, आज आपण रात्री संध्याकाळचे 8, 8:30 वाजता आहेत. आज आपण सगळे इथून जिल्हा स्तरावरून इकडे आलात आमच्या कोलमांडल्या गावामध्ये. खूप दिवसापासून आमचे जे शिक्षक आहेत, पालक आहेत, गावातील काही नागरिक आहेत, खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेत होते आणि त्याचं मेहनतीचं फळ म्हणजे आमच्या कोलमांडले मराठी शाळेला आम्हाला अभिमान वाटतो, कारण आम्ही ह्याच शाळेमध्ये शिकलो. या शाळेला पहिल्यांदाच असं काहीतरी होतं आहे आमच्या गावामध्ये की आमच्या शाळेला प्रथम क्रमांक, तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळतं आहे. आणि आज तुम्ही हे झाल्यानंतर आज जिल्ह्यावरून आपण कमिटी आपली आली आहे, तर हे मूल्यांकन करण्यासाठी, कारण हे जे नंबर निघाले त्याच्यामधून आता परत जिल्ह्यामध्ये देखील नंबर निघणार आहेत. तर आपण आता जे मूल्यांकन करताय ते कशा पद्धतीने करताय, कशासाठी कसे गुण आहेत, आमच्या नागरिकांना देखील कळू द्या आणि आपले जे या यूट्यूबवरती जे आपले व्ह्युअर्स आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना देखील कळू द्या.
सन 2023-24ला जे मूल्यांकन झालं ते टप्पा 1मध्ये झालं आणि आता टप्पा 2 सुरू आहे. याच्यामध्ये सुद्धा 3 अ ब क 3 हे आहे. एक त्याच्यामध्ये अ मध्ये आहे पायाभूत सुविधा, त्याच्यामध्ये सगळ्या भौतिक सुविधांचं हे केलं जातं, निरीक्षण केलं जातं आहे, मूल्यांकन केलं जाते. ब विभागामध्ये शासनाने जी ध्येय धोरण त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते ती माहिती घेतलेली आहे. आणि क मध्ये शैक्षणिक संपादन, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी राबवत असताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगतीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. असं सार्वत्रिक सगळा विचार करून मग नंतर जे शाळांचे जिल्हा स्तरावर नंबर काढले जाणार आहे, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
ओके. मॅडम, हा जो उपक्रम आता जो आपला आपण उपक्रम राबवला जातोय, हा साधारण 7 ते 8 दिवस आमच्या लोकांना मिळाले असतील, आमच्या शिक्षकांना असू दे किंवा मग पालकांना असू दे, त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आम्ही बघतोय आमच्या म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतोय. तुम्हाला कसं वाटलं इथे आल्यानंतर?
प्रथमतः तर मी आल्या आल्याच पहिले शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, त्यांचं अभिनंदनच केलं. कारण मुळात तालुक्यापर्यंत येणं किंवा तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळणं ही तेवढी काही सोपी गोष्ट नाही आहे. पण प्रत्येक केंद्रातून शाळा सिलेक्ट होतात, त्याच्यानंतर ती तालुका स्तरावर त्याची निवड होते आणि तालुका स्तरावर निवड झाल्यानंतर ती जिल्ह्याला जाते. जिल्हा स्तरावरून जे प्रथम क्रमांक येतील ते राज्याला जातील, विभागाला जातील आणि विभागा स्तरावर जो प्रथम क्रमांक येईल तो तुमचा राज्याला जाणार आहे.
ओके. तर मॅडम, आता बघा कसं आहे, आता ही एकच शाळा आहे, ही कोलमांडला मराठी शाळा ही एकच आहे आणि केंद्र शाळा आहे, पण तालुक्यामध्ये अशा असंख्य शाळा आहेत आणि हे एवढं असताना देखील आज अशा शाळा खूप शाळा आहेत, मराठी शाळा जे जिल्हा परिषदच्या, त्या कुठेतरी बंद होत आहेत. म्हणजे खूप साऱ्या शाळा आहेत आमच्या आजूबाजूच्या परिसरातील पण गावं आहेत, त्या शाळा बंद होत आहेत. पण हा जो उपक्रम राबवला गेला त्याच्यामध्ये कुठेतरी नवीन ऊर्जा मिळते.
ऊर्जा मिळते. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन कराल नागरिकांना आणि शासनासाठी, शासनाला काय? आता हे उपक्रम तर आमच्या या लोकांनी स्वखर्चातून कुणाला जसं पाहिजे तसं त्यांनी योगदान दिलं, याच्यामध्ये काही गावातील दानशूर लोक आहेत, पण ह्या गोष्टी करत असताना हे आता आमच्या नागरिकांनी केलं, पण कुठेतरी हे महाराष्ट्र शासनाने देखील याच्यामध्ये आणखी थोडाफार हातभार लावावा आणि सहकार्य करावं. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय आवाहन कराल शासनाला आणि आमच्या नागरिकांना?
मुळात जिल्हा परिषद शाळेमधले जे शिक्षक आहेत ते पवित्र प्रणाली मार्फत बोला किंवा ह्याच्यापूर्वी कोकण निवड मंडळ असेल त्याच्यामधनं विद्यार्थ्यांची निवड केली, शिक्षकांची जी निवड केली जाते ती अगदी म्हणजे कस लावून घेतलेले असतात. आत्तासुद्धा पवित्र प्रणालीमार्फत ज्या वेळेला निवड होते त्यावेळेला सुद्धा शिक्षक अगदी म्हणजे त्यांची गुणवत्ताही बघितली जाते, त्यांच्याकडनं TETची परीक्षा घेतली जाते, MSCITचं क्वालिफिकेशन असते, महाराष्ट्र CET असते, नंतर अभियोग्यता चाचणी असते. अशा 2-3 प्रकारे म्हणजे D.Ed pass झाला म्हणजे तो शिक्षक झाला असं नाही आहे, त्याला 2-3 स्तरावरनं परीक्षा देत देत इथपर्यंत यायला लागतं. म्हणजे खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषद शाळेवर जो शिक्षक नेमला जातो तो निश्चितच सर्व गुण संपन्न आणि क्वालिफाईड असतो.
धन्यवाद.
त्यामुळे ग्रामस्थांनी मी असं आव्हान करते की जिल्हा परिषद शाळांमध्येच तुम्ही विद्यार्थ्यांना प्रवेश द्या, कारण आतापर्यंत जे चांगले लोक शिकलेले आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत किंवा आपल्या ज्या परीक्षा होतात, स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यामध्ये जे सिलेक्शन होतं ते जवळजवळ मी तर बोलते जिल्हा परिषद किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा आहेत त्याच्यातून जे सिलेक्ट होतात विद्यार्थी त्यांचं तेच पुढे येतात.
ओके. त्या मॅडम आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव आहे कल्पना सुरेश काकडे, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद raigad, शिक्षण विभाग प्राथमिक.
ओके. ओके ओके. तर ह्या मॅडम आपल्यासोबत होत्या. त्यांनी आपल्याला काही आव्हान देखील केलं, आपल्या लोकांना आवाहन केलं आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील म्हणालो होतो, मराठी शाळा इतर शाळांमधून जसे विद्यार्थी जे तुमच्या डोक्यामध्ये माइंडसेट आहे की नाही की इंग्लिश मीडियममध्येच मुलांना टाकलं पाहिजे, पण आपल्या गावातील आजूबाजूच्या गावातील सोडा, पण आपल्या गावातील अनेक उदाहरणं आपण देऊ शकतो की इथूनच याच शाळेमधून मोठी होऊन म्हणजे शिक्षण घेऊन खूप लोक असे आहेत की चांगल्या पदावरती उच्च स्तरावरती जाऊन आज कामधंद्याला आहेत. तर मित्रांनो, इकडे तिकडे न शिक्षणासाठी आपल्या मुलांना पाठवता, आपल्या मराठी शाळेमध्ये पाठवा. कुठेतरी आपली स्वस्तात आणि मस्त अशी शाळा आहे ही, इथे पाठवा, आपल्या शाळा टिकवा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आपण व्हिडिओ कंटिन्यू करू, कारण आपल्याला आपल्या शाळेला जो प्रथम क्रमांक मिळाला आहे तो नक्की का दिला आहे प्रथम क्रमांक हे दाखवण्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ करू. आपल्या शाळेमध्ये ज्या ज्या गोष्टी नवीन नवीन आल्यात, नवीन नवीन गोष्टी काही केल्यात आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांना कसं ज्ञान मिळणार आहे ते तुम्हाला दाखवू. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद. हो.
15ची मिळते बघ.
हा.
हा, थोडं खाली घ्या, म्हणजे मुलांचा हात सहज पोचेल, मुलांचा हात सहज पुरेल ना.
हात पुरेल असं.
हो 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 सर, नक्की मी तुमची सूचना नक्की पालन करेन.
चला चला मॅडम, काय
पण एकंदरीत छान.
हा, ते पिशव्या पिशव्या साहेब, माझे विद्यार्थी शिक्षणप्रेमी आणि एखादं या
नमस्कार. असंच लक्ष शाळेकडे असू द्या. आपल्यासारख्या लोकांनी असं लक्ष दिलं ना तर निश्चितच ही शाळा
शाळेकडे लक्ष
सगळ्यांनी
किंवा अशा जिल्हा परिषद शाळा
असू द्या, अजून पट वाढवा.
दीपेश, दीपेश ये लवकर.
विकसित होतील. म्हणजे ग्रामस्थांचं लक्ष जर शाळेकडे असलं
आमची
आजची जी लाईटची व्यवस्था केली, हा आमचा माजी विद्यार्थी दीपेश.
तर त्या शाळा विकसित होतात.
माझं दोन मुलं होते ना, एक पहिला इंग्लिश मिडियमला गेला, काहीतरी चेंजेस म्हणून दुसरा मुलगा मी झेडपीला टाकलाय.
सांस्कृतिक कार्यक्रम असो कुठलाही असो, याचा आम्हाला मोलाचं सहकार्य आहे.
आज दुसरीला माझा मुलगा इथे. आता माझा पहिला मुलगा इंग्लिश मिडियमला शिकतो. मला आपण काहीतरी वेगळे वेगळे करूया
पण परिणाम दोघांमध्ये फरक
बरोबर आहे ना?
काहीतरी.
आपण जेव्हा दुसऱ्यांना सांगतो तेव्हा आपले मुलं पण पहिले
जाणवतोय ना? फरक जाणवतोय का दोघांमध्ये?
आहे मुलं आहे असं आहे सर, त्यांची शिक्षक पण आहेत तसे.
आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे.
इंग्रजी माध्यमाला जाण्यापेक्षा मराठी माध्यमची मुलं सरकार जास्त डेव्हलप होतात आणि खरं शिक्षण म्हणजे वयाच्या 10
हा
फक्त सरकारने शिक्षण शिक्षक बरोबर, शिक्षक पण यायला पाहिजे.
वर्षापर्यंत किमान शिक्षण हे मातृभाषेतूनच द्यायला गेलं पाहिजे, तरच विकसित होतात.
आता आमच्याकडे आहेत शिक्षक.
आता वेल क्वालिफाईड शिक्षक तुमचे आहेत आणि
हो हो.
आहेत.
खूप मेहनती शिक्षक आहेत.
हा चला.
तुम्ही आले
प्रत्येक प्रत्येक पालकाला आपला मुलगा हुशारच पाहिजे.
धन्यवाद.
फक्त टॉर्च टॉर्च लावा दीपेश दादा, जरा Torch, कारण पुढं हॅलोजन लावा.
Thank you.
नको, थांब, इथून गेलो.
थांबा ना.